मित्रांनो, पावसाळ्यामध्ये नदी नाल्यांना पूर आल्यावर घरातून बाहेर निघणं मुश्किल होऊन जातं. कोणीही घराबाहेर पडू नका असे आवाहन प्रशासन करत असतं, परंतु पाण्यासोबत मस्ती करणाऱ्या निष्काळजी लोकांची कमी या जगात नाहीये. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मस्ती केली आणि अंगाशी आली हेच या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एका पुलावरून प्रचंड पाणी वाहत आहे. अशातच एक जीप त्या ठिकाणी पाण्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. ही जीप प्रवाशांनी खचाखच भरली असून जीपच्या छतावर काही जण बसलेले तर काही जण जीपच्या मागच्या साईडने उभे असल्याचं दिसत आहे. ही गाडी पाण्यातून तशीच थोडी पुढे गेल्यावर जीपचं तोंड पूर्णपणे पाण्याच्या प्रवाहाच्या साईडने जाते आणि ही जीप पूर्णपणे वाहून गेल्याचे चित्र दिसत आहे. जीपने पाण्याचा प्रवाहाकडे तोंड केल्यावर जीपच्या छतावर बसलेले सर्वजण आणि जीप ड्रायव्हर जीव वाचवण्यासाठी पाण्यामध्ये उड्या मारतात, परंतु सर्वजण पाण्यात वाहून जातात. नको तिथे धाडस केलं आणि अंगाशी आलं हेच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजतंय. गरज नसताना कुठेही अक्कल लावली तर त्याचे हे परिणाम होतात. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.